ही गोष्ट प्रियंवदाची. छोटीशी पारू प्रकल्प युद्धनौकेची लेफ्टनंट प्रियंवदा कशी झाली, तो प्रवास रोमांचकपणे उलगडवून दाखवणारी ही गोष्ट. मी जेव्हा ही कथा पहिल्यांदा ऐकली होती तेव्हा माझ्या अंगावर काटा, डोळ्यात पाणी आणि ऊर अभिमानाने भरून आला होता. कारण एक स्त्री किंवा एक व्यक्ती म्हणून सुद्धा आपण ठरवलं तर काय काय करू शकतो याचा प्रत्यय देणारी ही कथा. शेवटपर्यंत नक्की ऐका. नमस्कार, मी Chinmayi. Welcome and welcome back to Chinmayeeraaj. आजची कथा तुम्हाला सांगायला मी खूप एक्सायटेड आहे आणि ती ऐकायला तुम्ही पण उत्साही आहात ना? पण अहो, मला कसं कळेल ते? सोपं आहे. येस अशी कमेंट करून मला लगेच सांगा. ये हुई ना बात. चला लगेच सुरू करू. आज प्रियंवदाला नौदल दिनानिमित्त लेफ्टनंट कमांडर हे पद बहाल झालं. सत्कार स्वीकारताना तिला आठवला तिचा लहानपणीचा तो प्रसंग. प्रियंवदा म्हणजेच लहानपणीची पारू. एका अतिशय दुर्गम अशा आदिवासी पाड्यात तिचा जन्म झाला. गरीब परिस्थितीतही तिचे आई वडील तिच्यावर खूप प्रेम करायचे. त्यांचं एकच स्वप्न होतं, पारूला शिकवायचं, मोठं करायचं. त्यासाठी ते दिवसभर काबाड कष्ट करत. त्या पाड्यात एकच छोटीशी शाळा होती, पण पाड्यातील सगळ्याच मुलांना काही शिकायची इच्छा नव्हती. त्यांच्या आईवडिलांनाही शिक्षणाबद्दल फार काही जाणीव नव्हती. पारूला मात्र खूप शिकायचं होतं, मोठं व्हायचं होतं, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. त्यामुळे ती रोज नेमाने शाळेत जाई, मन लावून अभ्यास करी. 10-12 वर्षांची पारू इतर मुलांपेक्षा खूपच समंजस होती. पारूचे आई वडील आणि इतर मोठी माणसं दिवस उजाडला की कामाला निघायचे. कुठे तर त्या पाड्याजवळ असलेल्या नदी पलीकडच्या छोट्या गावात. मधून वाहणारी नदी ओलांडून सगळ्यांना जावं लागायचं. नदी ही बरीच मोठी होती आणि पाणीही भरपूर असायचं. नदी ओलांडून जाण्यासाठी एक साधी छोटी होडी असायची. पाड्यातल्या एकाच माणसाला ती चालवता यायची. त्याचं कामच ते होतं. पाड्यातल्या माणसांना सकाळी पलीकडे सोडायचं आणि संध्याकाळी परत घेऊन यायचं. मात्र हा माणूस खूप आळशी होता. सकाळी पलीकडच्या किनाऱ्याला लोकांना सोडलं की दारू पिऊन कुठेतरी लोळत बसायचा. संध्याकाळी त्याच्या नावाने हाका मारून मारून सगळ्यांचे घसे कोरडे पडले की आणायला जायचा. दिवसभर कधी त्या गावात तर कधी त्या पाड्यात तो पडून राहायचा.
पारू रोज आई वडिलांबरोबर बाहेर पडे. सगळे होडीत बसून निघाले की मग शाळेत जाई. संध्याकाळी परत नदीकाठी त्यांची वाट बघत थांबे. नदीशी, नदीतल्या पाण्याशी तिचं एक छान नातं तयार झालं होतं. तिला तिथे तासन तास बसायला आवडायचं. एक दिवस पारूच्या आईला सकाळी अंगात थोडी कणकण होती, त्यामुळे ती काही कामावर गेली नाही. पारू वडिलांना नदीकाठी सोडून शाळेत गेली. आज मास्तरही काही कामानिमित्त कुठेतरी शहरात गेले होते, त्यामुळे शाळेला सुट्टीच होती. मग काय, इतर मुलं तर उन्हाळ्याला मोकळीच. ऊन तापलं होतं. पाड्यातील सगळी म्हातारी कोतारी स्वस्थ बसून नाहीतर पडून होती. सगळीकडे उगीचच कोरडी शांतता पसरली होती. पारू मात्र शाळेतल्या पायऱ्यांवर बसून कविता पाठ करत होती. तिचा तो मंजूळ आवाज या शांततेला भेदत होता. तेवढ्यात गणूचा बेंबीच्या देठापासून ओरडण्याचा आवाज आला, पारू, ए पारू. धापा टाकत तो पारू जवळ आला. गणू पारूच्या वर्गातला 10 वर्षांचा पोरगा. शाळेत कमी आणि घरी जास्त. आज पण घरात बसून लोळत होता. तर पारूच्या आईचा ताप खूपच वाढलेला बघून शेजारच्या म्हातारीने त्याला पारूला बोलवून आणायला पाठवलं. तसा धावतच तो इकडे आला. गणूचा निरोप ऐकताच पारू धावतच घरी पोचली आणि आईची अवस्था बघून ती गांगरून गेली. मदत करू शकेल असं कुणीच आजूबाजूला नव्हतं. डॉक्टर सुद्धा पलीकडच्या गावातूनच यायचे, तेही कधी कोणाला खूपच गरज पडली तर. आता आईचं काय होईल? डॉक्टर कसे येतील? कोण बोलवेल? बाबांना कसं बोलवायचं? पारूला बरेच प्रश्न पडले. आज तर नावाडी काकाही कुठे दिसत नव्हते. पारू आणि गणू हाका मारून मारून थकले. कुठे पडले होते कुणास ठाऊक. आता काय करायचं? आईची तर अवस्था बघवत नव्हती. पारू नदीकाठी गेली. पलीकडच्या काठावर कुणी दिसतंय का हे बघू लागली, पण तिकडेही शुकशुकाटच होता. तिला तिथे होडी दिसली आणि अचानक काहीतरी सुचलं. ती झपकन होडीत उतरली. आजपर्यंत आईबाबांबरोबर होडीत बसून बऱ्याचदा ती पलीकडे गेली होती, पण आता होडी चालवत जाण्याचा विचार करू लागली. मात्र तिने होडीत पाऊल टाकताच तिच्या लक्षात आलं, आपल्याला तर होडी चालवताच येत नाही. आणि याचं आता तिला खूप दुःख झालं. मात्र तिने धाडस करायचं ठरवलं. वल्हे हातात घेतले आणि ती होडी चालवू लागली. होडीतून जाताना नावाडी काकांना कळत नकळत तिने बघितलेलं होतं. ते आठवून आठवून ती वल्हवू लागली. माहीत काहीच नव्हतं, पण आता विचार करायला सुद्धा वेळ नव्हता. ती थोडी पुढे गेली, नदीच्या मध्यापर्यंत, आणि पाण्याच्या प्रवाहाचा जोर वाढला. होडी हेलकावे खाऊ लागली. आता मात्र पारूला भीती वाटू लागली. तिने परत नावाडी काकांना जोर जोरात हाका मारायला सुरुवात केली. तोवर पाड्यातील इतर मुलंही काठावर पोहोचली होती. त्यांनीही नावाडी काकांना शोधायला सुरुवात केली. तोवर पारूने होडी स्थिर ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न केला.
एवढ्या वेळात नावाडी काका काठाशी आले. नदीतलं दृश्य बघून त्यांनी पटकन नदीत उडी मारली. पोहत पोहत होडीपाशी पोहोचले आणि त्यांनी पारूला सुखरूप पलीकडे पोहोचवलं. मग पारूने वडिलांना गाठलं आणि दोघेही वडिलांना घेऊन पाड्यावर आले. आज केवळ पारूच्या धाडसामुळे तिची आई वाचली होती. पाड्यातल्या सगळ्यांनी आणि डॉक्टरांनी सुद्धा पारूचं कौतुक केलं. वडिलांना तर खूप अभिमान वाटला. मात्र या सगळ्यामध्ये पारूच्या एक लक्षात आलं की आपल्याला होडी चालवता आली पाहिजे. आपल्या सगळ्यांचं आयुष्य समोरच्या गावावर अवलंबून आहे. कधी कुणाला काय गरज पडेल सांगता येत नाही आणि पलीकडे जाण्याचा तो एकमेव मार्ग आहे. मग तिने नावाडी काकांना रोज एक गोष्ट सांगण्याच्या बदल्यात रोज होडी शिकवण्यासाठी तयार केलं. नावाडी काका तसा भला माणूस होता. पारूचं धाडस बघून तर तो शरमलाही होता, त्यामुळे तो तयार झाला. मग काय, शाळा झाल्यावर गावातून सगळ्यांना पाड्यावर घेऊन येताना रोज संध्याकाळी पारूची शिकवणी सुरू झाली आणि नावाडी काकाही रोज एक गोष्ट ऐकण्यासाठी आतुर झाले. होडी शिकताना तिच्या लक्षात येऊ लागलं की यासाठी काय काय गरजेचं आहे. आपल्या हातातली ताकद वाढवायला लागेल, दिशांचं ज्ञान असायला पाहिजे, पाण्याचा वाऱ्याचा वेग आणि दिशा कळायला हवी. अशा रीतीने पारूने स्वतःला तयार करायला सुरुवात केली आणि काही दिवसातच तिला उत्तम सगळं जमू लागलं. मग एक दिवस नावाडी काकांबरोबर तिने एकटीनेच संपूर्ण होडी चालवत सगळ्यांना पाड्यात परत सुद्धा आणलं आणि सगळ्यांनीच तिचं खूप कौतुक केलं. खरं तर आदिवासी पाड्यात मुलींनी असलं काहीतरी शिकणं म्हणजे काहीतरी खूप मोठा गुन्हा केल्यासारखा एरवी सर्वांना वाटलं असतं. मात्र पारूच्या त्या दिवशीच्या धाडसामुळे सगळ्यांचे लिंगभेदाबद्दलचे दृष्टिकोनच बदलून गेले. मग बरेच दिवस असेच गेले. पारू अधूनमधून होडी चालवण्याचा सराव करतच होती. पुढे काही दिवसातच एका दुर्धर आजाराने नावाडी काका अंथरुणाला खिळले आणि पुढे काही दिवसातच ते सर्वांना सोडून गेले. आता काय, सगळ्यांसमोर प्रश्न उभा राहिला असता. मात्र ह्या प्रश्नाचं उत्तर आधीच तयार होतं. पारू. आता पारू त्या आदिवासी पाड्याचीच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याची पहिली महिला अल्पवयीन नावाडी म्हणून ओळखली जाऊ लागली. शिक्षणाबरोबरच ती हा व्यवसायच म्हणा करू लागली. अगदी सराईतासारखी 15 वर्षाची पारू रोज सकाळी आणि संध्याकाळी पाड्यातल्या सगळ्या मोठ्या लोकांना पलीकडच्या गावात सोडे आणि पुन्हा घेऊन ये. मधल्या वेळेत शिक्षण पूर्ण करे. गावातल्या इतर कुणालाही, पारू एवढ्या इतर मुलांनाही कधीही इच्छा झाली नाही की आपण होडी शिकावी. पारूला मात्र नेहमी वाटायचं की कुणीतरी तिच्याबरोबर शिकायला हवं, पण तशी साधी इच्छाही कोणी दर्शवत नव्हतं. वर्ष उलटलं. एक दिवस नदीला महापूर आला.
काठावरची सगळी घरं उद्ध्वस्त झाली. पलीकडच्या गावातली झाडं, गुरंढोरं, माणसं सुद्धा वाहून गेली. सगळीकडे नुसता हलकल्लोळ माजला होता. सगळी माणसं घाबरून गेली. पारूच्या आदिवासी पाड्यात मात्र भीती होतीच, पण दिलासाही होता. पुराची चाहूल लागताच अत्यंत हुशारीने पारूने पाड्यातल्या सगळ्यांना धीराने आणि आत्मविश्वासाने सुखरूप ठिकाणी पोहोचवायला सुरुवात केली होती. बऱ्याच वेळाने जिल्ह्यातून पोलिसांची आणि सैनिकांची मदतही मिळाली, पण तेही सर्व आश्चर्यचकित होते. 16 वर्षांची पारू मोडकी तोडकी साधीशी होडी ज्या आत्मविश्वासाने वल्हवत होती, सगळ्यांनाच वाचवत होती, ते पाहून सगळ्यांनीच तिचं कौतुक केलं. पुढे काही दिवसांनी जिल्ह्यात पूरमय परिस्थितीत ज्यांनी ज्यांनी मदत केली अशांचा सत्कार करण्यात आला. अर्थातच पारूचाही झाला. ज्या मोठ्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारूचा सत्कार झाला ते नौदलातील मोठे कॅप्टनच होते. त्यांना पारूची गोष्ट समजली, तिच्यातलं धाडस, ध्यास, कौशल्य जाणवलं आणि त्यांनी पारूला मोठ्या शहरात भारतीय नौदलाच्या पुढील ट्रेनिंगसाठी पाठवण्याची व्यवस्था केली. आपल्या आदिवासी पाड्याला वाचवणारी पारू आता देशाच्या सागरी सीमा सुरक्षा व्यवस्थेचं शिक्षण घेऊ लागली. पारूची प्रियंवदा झाली आणि आज नौदल दिनाच्या निमित्ताने तिने लेफ्टनंट कमांडर हे पदही स्वीकारले. प्रियंवदा आज ज्या ठिकाणी आहे तिथपर्यंत ती कशी आली? त्यासाठी तिने अनेक पायऱ्या पार केल्या, स्वतःमध्ये बदल केला, सराव केला, ध्यास घेतला आणि मग स्वपलीकडचाही विचार केला. ही गोष्ट पूर्णपणे काल्पनिक आहे. माझ्या Mentor स्वाती उपाध्याय ताई यांनी ती लिहिली आहे. स्वातीताई इंटरनॅशनल सर्टिफाईड NLP trainer आहेत आणि त्यांच्याचकडून मी ही कथा NLPच्या ट्रेनिंगच्या दरम्यान पहिल्यांदा ऐकली होती. 4 डिसेंबर 2023 मध्ये लेफ्टनंट कमांडर झालेल्या पहिल्या महिला अधिकारी प्रेरणा देवस्थळी यांच्यामुळे ही कथा लिहायला स्वातीताईंना इन्स्पिरेशन मिळालं असं त्या सांगतात. ताई, तुम्ही मला ही कथा आपल्या चॅनलवर सांगण्यासाठी लगेच होकार दिला, त्यासाठी खरंच खूप thank you. बाकी तुम्हा सर्वांना ही कथा आणि प्रियंवदा कशी वाटली? अजून अशा कथा मी सांगितल्या तर ते तुम्हाला आवडेल का? आणि हो, तुमच्याकडे अशा काही कथा असतील किंवा तुम्ही त्या स्वतः लिहिल्या असतील तर चिन्मयी राजच्या ईमेल IDवर मला नक्की पाठवा. त्यातल्या कथा निवडून आपण तुमच्या नावासकट इथे सांगू. Video आवडला असेल तर Like, Share आणि कमेंट नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार आणि खूप प्रेम. पुन्हा भेटू पुढच्या मंगळवारी, तोपर्यंत काळजी घ्या.